गाडी जर आमची जर शरद कोळीची फुटली तर काँग्रेसचं प्रणितीताई शिंदेचं आणि सुशीलकुमार शिंदेचं घरसुद्धा मी फोडू

शरद गोळीच्या ऑफिससमोर हे जे काँग्रेसचं एक पदाधिकारी आणि काही भाड्यानं येऊन महिला इथं जे नाटक करण्याचा प्रयत्न केला त्याचा आम्ही पहिल्यांदा जाहीर निषेध करतो कारण महाविकास आघाडीतर्फे अमर रतिकांत पाटलांना उमेदवारी हे सगळ्या काँग्रेसचे लोक राष्ट्रवादीचे लोक शिवसेनेच्या लोकांनी डिक्लेअर केलेलं आहे हे प्रणितीताईला माहिती नव्हतं का मग शिंदे शिंदेसाहेबांना आत्ताच का झुमतं आहे मग एवढे दिवस तुम्ही झोपले होते का ज्यावेळेस महाविकास आघाडीचं उमेदवारी डिक्लेअर झाली मग त्यावेळेस तुम्ही झोपले होते का मग त्याच्यानंतर तुम्ही ऐन मतदानाच्या दिवशी काहीतरी स्टंट करायचं मग काढादीचे पाठीमागे दाखवायचं बरं काढादीवरती एवढं तुमचा प्रेम होता तर महाविकास आघाडीच्याकडनं तुम्ही काँग्रेसच्या प्रश्न सांगून सांगून जागा सोडून घ्यायला पाहिजे होतं ना आता काल शरद कोळींनी स्टेटमेंट दिला ह्याच्यामुळं तुम्ही एवढं त्यांच्या ऑफिससमोर येऊन हे सगळं करणे नाटक करण्याचं कारण काय कारण तुम्हाला ह्या सोलापूरमध्ये आज महाविकास आघाडीतर्फे अमर रतिकांत पाटील हे शंभर टक्के विजयी होणार आहेत बरं ह्याच्यामुळं तुमचं हे नाटक चाललंय का कारण असे तुम्ही किती लोकांना तुम्ही बर्बाद करणार आहेत आज तुम्ही दिलीप मानेना बर्बाद केले काढा दिला तुम्ही बर्बाद करणार देवकते साहेबांना ज्या वेळेस तुम्ही सांगतो तुमच्यासाठी देवकते साहेबांनी त्याग केला तुम्ही मुख्यमंत्री होणार आहे म्हणून देवकते साहेबांनी राजीनामा दिला आणि तुम्ही उमेदवारी दिला त्या देवकते साहेबांचं त्यांच्या मुलाचं तुम्ही पुनर्वसन केलं का हे अगोदर सुशील कुमार शिंदे साहेबांनी आणि प्रणितिताई शिंदे यांनी अगोदर जाहीर करावं मग त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या ऑफिस समोर काय करायचं तुम्हाला नाटक कर? नंतर दाखवा पड़ तेने आसे इशारा आहे की शरद कोळींची गाडी ऑफिस समोर फोडणार शरद कोळीची गाडी ऑफिस समोर उद्या तुम्हाला सकाळी दिसेल त्याचा तुम्ही काळजी करू नका फक्त तुम्ही ज्या ज्या लोकांना धोका दिलाय त्याचं तुम्ही बघा जर इथं जे गाडी त्यांची शरद कोळीची आली त्याला सांभाळायला इथला सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक शिवसेनी समर्थक आहे शरद कोळी हा आमचा वाघ आहे त्यांनी इथं सोडा होय सोलापूर जिल्ह्यात हे किरकोळ किरकोळ आहेत असं रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गमध्ये हे नारायण राणेला टक्कर घेतलेलं शरद कोळी आहे आज उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती एवढी मोठी जबाबदारी दिली आहे जर नारायण राण्यासारख्या एका गुंड प्रवृत्तीच्या माणसाच्या बालेकीला जाऊन शरद कोळीसारखा वाघ तिथं बोलू शकतो तर तुम्ही काय किरकोळ आहेत हे गुंडगिरी आमच्याकडनं तुम्ही शिकला कारण गुंडगिरी करण्याचा अधिकार आणि दम देण्याचा अधिकार हे शिवसैनिकांनाने आणि बाळासाहेब ठाकरेने आम्हाला शिकवलं आहे जिथं जिथं अन्याय होतं आहे तिथं तुम्ही त्यांच्या विरोधात लढा गाडी तर जर आमची जर शरद गोळीची फुटली तर काँग्रेसचं प्रणितिता शिंदेचं आणि सुशील कुमार शिंदेचं घर सुद्धा आम्ही फोडू